हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज परत झूला आलेलो आहे आणि आज आपण बघणार आहोत बर्ड गार्डन आणि स्नेक पार्क.
<laughs>
बोलतच नाहीये.
हॅपी आहेत आज बेअर आहे ना?
ते पाण्यात जात आहे.
हा, अले वाव,
मला पाणी पिलं.
तो बघ कसा वॉटर पितो माऊल. सी,
सारखं पाणी प्यायला.
हा कसं बघतोय तो. <laughs> आई, डोळा मारला त्यांनी. Oh my God, कसला रागीट आहे रे.
मला
हाय,
त्याला क्राऊन आहे, बापले से हाय.
wow, it's beautiful बाबा. वाव,
असं
जुजू वर बसलाय रॉडवर. ए बघ इथे, प्रीती किती सुंदर आहे बघ माऊ, किती सुंदर आहे. त्याच्या नेकला बघ पर्पल कलर आहे, your favourite. या बघ दिसला
कसं कलर पेंग्विन सारखं कलर असं कलर पेंग्विन सारखं.
कसे कलर आहे. अच्छा हा, लवी टवी या.
Two babies and egg, mommy.
ए बघ याला बघ माऊ, क्राऊन क्राऊन आहे बघ, दिसला? याला पण क्राऊन आहे छोटा. हम्म, त्याचे नाव आहे किंगफिशर. या ब्ल्यू कलरचा ते बघ, आपण आणलंय बघ फेदर, दिसलं तुला? बघ, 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 आपण असं आणलंय ना. वा, owl
All.
Owl owl. वा,
So cute, baby. दोन्ही आहे. Wow.
छोटीशी क्राऊन है ना? It's also pretty. बघ कसे जात आहे. वाव, गोल्डन कलर आहे मग तो, राईट?
आणि सिल्वर पण आहे.
ये.
आज ना खूप सुंदर सुंदर बर्ड्स बघायला मिळाले आणि ना माहीला पूर्ण झू बघायचा आहे, तर आम्ही प्रत्येक विकेंडला येतोय, एक एक पार्ट कंप्लीट करतोय. आणि आजचं वातावरण इतकं छान आहे ना, पाऊस पण पडतोय मस्त. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा आणि आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.